आमदार मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून तीन हजार कुटुंबियांना भांडे वाटप महाराष्ट्र शासनाच्या वतीने नोंदणीकृत बांधकाम लेबर धार करना। राज्यभर मोफत संसार उपयोगी साहित्य भांडे वाटप करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जिंतूर सेलू विधानसभा संघाच्या आमदार मेघना बोर्डीकर यांच्या प्रयत्नातून नोंदणीकृत जवळपास तीन हजार बांधकाम लेबर कार्ड धारकांना संसार उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार मेघना बोर्डीकर सेलू मार्केट कमिटी संचालक डॉक्टर संजय रोडगे भाजपा तालुकाध्यक्ष अॅडव्होकेट दत्ताराव कदम शहराध्यक्ष अशोक अंभोरे कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष प्रकाश गोरे आदींची उपस्थिती होती भांडे वाटप करण्या अगोदर प्रत्येक लाभार्थी कामगाराचे थंब आधार कार्ड ची झेरॉक्स व लेबर कार्ड ची झेरॉक्स घेण्यात आली होते आज आयोजित करण्यात आलेल्या भांडे वाटपासाठी गणेश काटकर अजय डासाळकर कपिल फुलारी व भारतीय जनता पक्षाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि ला शेअर करा आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि ह्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस जर जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी कामगार कल्याणांच्या त्या मंत्रालय स्थापन करून वेगवेगळ्या चांगल्या योजना कामगार कल्याणासाठी आणल्यात आणि त्याच योजनेचा भाग म्हणून नोंदणीकृत कामगारांना हे उपयोगी साहित्य जे दिले जातं त्याचा वाटपाचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला तीन हजार सत्तावीसशेच्यावरती लाभार्थी आहेत त्यांना आज या ठिकाणी भांडे वाटतात च्या पोटामध्ये दुखायला लागलं की लाडक्या बहिणी महायुती सरकार भारतीय जनता पार्टी यांच्यावरती खुश आहे समाधान व्यक्त करत आहे ते बघून त्यांच्या पोटात दुखायला लागलं म्हणून ते टीका टिप्पणी करत आहे एवढंच नाही तर कोर्टामध्ये सुद्धा ते गेले की ते ही योजना बंद त्यांनी एवढे छोट्या विचाराची मंडळी आहे जे स्वतःचं कधी महिलांसाठी काही केलं नाही काही दिलं नाही आणि आम्ही करतो आहे मोठ्या मनाने ते ॲक्सेप्ट पण करत नाही महिलांना ते मिळू नये यासाठी यांचे प्रयत्न चालू झाल्यानंतर जिल्ह्याच्या महिलांना सुद्धा आम्ही हा लाभ दिले आम्ही सर्वजण तयार आहोत जनताही तयार आहे मनापासून महायुतीच्या आणि खास करून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला मतदान करण्यासाठी